घरणी प्रकल्पास कर्मयोगी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे नाव देण्याची मागणी. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा जलसंपदा पाटबंधारे मंत्री कर्मयोगी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे नाव देण्याची मागणी शिरूर अनंतपाळ शहरातील व तालुक्यातील शेतकरी, व्यापारी व जनतेच्या वतीनं शिरूर अनंतपाळचे तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा पाटबंधारे मंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. स्वर्गीय निलंगेकर यांनी त्यांच्या जलसंपदा मंत्रिपदाच्या कार्यकाळात संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच कायम दुष्काळी भाग म्हणून ओळखला जाणाऱ्या मराठवाड्यात अनेक मध्यम, लघु व कोल्हापुरी बंधारे निर्माण करून हरितक्रांती घडवून आणली. त्यामुळे या भागातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या सधन झाल्यामुळे व्यापार व औद्योगिक विकास मोठ्या प्रमाणात होऊन रोजगार निर्मिती झाली. माजी मुख्यमंत्री कर्मयोगी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या कार्याची कायम आठवण स्मरणात असावी यासाठी घरणी नदीवर स्वर्गीय डॉक्टर निलंगेकर यांनी दूरदृष्टी ठेवून 1962 साली या प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली व 1969 साली हा प्रकल्प पूर्ण झाल्यामुळे घरणी मध्यम प्रकल्पास माजी मुख्यमंत्री कर्मयोगी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर घरणी मध्यम प्रकल्प असे नामकरण करण्याची मागणी केली. या निवेदनावर नगरसेवक सुधीर लखनगावे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवळे, माजी सभापती बाबूराव बिराजदार, कृ उ बा संचालक धोंडीराम सांगवे, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख भागवत वंगे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार शहराध्यक्ष व्यंकट हंद्राळे, सोमेश्वर तोंडारे, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश सलगरे, भाजपा नेते अनिल शिंदे, नागनाथ चलमले, काशीनाथ धुमाळे, संभाजी पारशेट्टे, औदुंबर शिंदाळकर, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चेवले, शेतकरी व्यंकट कल्ले, जनार्दन कवठाळे, काशीनाथ मोरखंडे, विश्वनाथ हंद्राळे, माजी सरपंच कमलाकर मादळे, संतोष महाजन, मुकेश गायकवाड, मनोज वाघमारे, मोहद्दीन तांबोळी, तानाजी फुलारी, आसिफ उजेडे, शिवदास उंबरगे, शिवराज धुमाळे, गुरुनाथ आचवले, दीपक धुमाळे, राजकुमार पानगावे, सचिन पाटील, बिरुरे व्यंकट, अक्षय धुमाळे, महेश उंबरगे, प्रतीक पारशेट्टे यांच्यासह व्यापारी महासंघ शिरूर अनंतपाळ अध्यक्ष ओमप्रकाश गलबले, सचिव गंगाधर चाकोते यांच्यासह निवेदनावर नागरिकांच्या स्वाक्षरी आहेत.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव निलंगेकर साहेब यांच्या कार्याचा उजाळा हो म्हणून आदरणीय साहेबांनी त्यांच्या दूरदृष्टीतून सबंध महाराष्ट्रभर असेल किंवा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं जलसंपदा व पाटबंधारे मंत्री असताना अनेक मध्यम, लघु व कोल्हापुरी बंधारे निर्माण करून येथील शेतकरी कशा पद्धतीनं आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, त्यांच्या या कार्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठवाड्यासारख्या भागात धरणे निर्माण झाली आणि त्यामधून शेतकऱ्यामध्ये आर्थिक समृद्धी निर्माण होऊन व्यापार वाढ व तसेच औद्योगिकरणाला सुद्धा चालना मिळाली. याच धर्तीवर आमच्या शिरूर अनंतपाळ व चाकूर तालुक्यामध्ये आदरणीय साहेबांच्या दूरदृष्टीमधून घरणी मध्यम प्रकल्प, जो की आज 100% कॅनलनं शेतकऱ्याला पाणी पुरवठा केला जातो, दोन्ही तालुक्याला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होते. आदरणीय साहेबांच्या कार्याचा उजाळा सतत भविष्य पिढीला होत राहो याची आठवण म्हणून शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेतकरी, व्यापारी, युवक या सर्वांच्या वतीनं घरणी मध्यम प्रकल्पाला डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर घरणी मध्यम प्रकल्प नामकरण करावं अशी मागणी आज माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे. तसेच स्थानिक आमदार महोदयांना सुद्धा विनंती आहे की आपण हा प्रश्न कौटुंबिक न पाहता जनतेची मागणी आहे या भूमिकेतून आपण याही प्रश्नाचा पाठपुरावा करावा अशी मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शासनाला व प्रशासनाला विनंती करतो.